नमस्कार मंडळी, तर आपण वांग्याचं खारं, मटणाचं खारं, चिकनचं खारं बघितलंच असेल किंवा ऐकलं असेल, केलंही असेल, परंतु तुम्ही बांगड्याचं खारं कधी ऐकलंय का हो? तर आज मस्त असं बांगडा माशाचं खारं आपण करणार आहोत. अतिशय सुंदर, टेस्टी आणि एक नंबर रेसिपी आहे. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा मी 6 बांगडा मासे घेतलेले आहेत. तर एका माशाचे 2 भाग करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मसाला. तर आपण खारं बांगड्याचा मसाला कसा करायचा ते बघूया. एक 10 ते 12 मोठ्या लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अद्रक, कोथिंबीर, 2 लाल मिरच्या, तुम्ही अगदी पिकलेल्या घरात ज्या मिरच्या असतात त्या घेतल्यात तरी चालेल, आणि अगदी थोडीशी पुदिन्याची पानं. बघा छान खलबत्त्यामध्ये भरडसर असं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरपेक्षा जर तुमच्याकडे खलबत्ता असेल ना तर त्याच्यामध्ये नक्की वाटून घ्या, आणि जर मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये सुद्धा असं आबडधोबड वाटून घ्यायचं, म्हणजे भरडसर वाटून घ्यायचं. चला आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक छोटीशी पळीभर इतकं मी तेल घातलेलं आहे. आता हे जे आपण खारं बांगडा करतोय ना त्याच्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं, तर एक छोटी पळी म्हणजे पाव वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर हे जे वाटलेलं वाटण होतं ना ते आपण यामध्ये ॲड केलं आहे. छान मसाला भाजून घेतला आहे. त्यानंतर बघा 1 चमचा इतकी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे देखील आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. तर जास्त परतायचं नाही. मसाला भाजताना गॅस मोठा केलेला असतो, बारीक गॅस करायचा आणि एक 15 ते 20 सेकंद फक्त मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर माशाचे पीस आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. तर अगोदर परतून घ्या व्यवस्थित. सगळ्या माशांना मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे, कारण नंतर आपण पुन्हा अजिबात उलथण्याने हलवणार नाही. त्यामुळे आत्ताच काय ते सगळ्या माशांना मसाला लागेल अशा पद्धतीने परतून घ्या. आता ह्याची वाफलण्याची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खरोखर प्लीज एकदा हा बांगडा म्हणजे खारा बांगडा ट्राय करा आणि मला खरोखर कळवा कसा झाला आहे. आता आपण व्यवस्थित हे परतून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं. एक 4 ते 5 मिनटं छान हा मासा बारीक गॅसवर वाफेवर शिजवायचा आहे. आता एक 5 मिनिटानंतर आपण झाकण काढूया. तर बघा थोडंफार माशाला पाणी सुटले. आता आपण जर उलातण्याने हलवायला गेलो ना तर हा मासा तुटू शकतो, म्हणून कढई पकडणे धरायची आणि फक्त असं हलवून घ्यायचं. बघा जास्त हलवायचं नाही, फक्त मासे पलटी झाले पाहिजेत. आता पलटी झाल्यानंतर पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि अगदी 2 मिनटं इतकी वाफ काढायची. तर बघा मस्त वास सुटलाय, अगदी घमघमाट.
आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतो हा मासा. जर तुम्हाला ना जास्त तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की टाका, अतिशय सुंदर लागतं. जर लहान मुलंसुद्धा खाणार असतील तर अगदी 2 लहान मिरच्या, लाल झालेल्या मिरच्या टाकल्यात तरी चालेल. आता बघा 2 मिनिटानंतर अगदी मासा व्यवस्थित शिजला आणि बघा त्याला अजून पाणी सुटलंय, म्हणजे त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच हा मासा मस्त शिजवलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला खारा बांगडा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर चविष्ट लागतो, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.